हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण मस्त असा खरबूज मिल्कशेक पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा मिल्कशेक पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं मी एक चमचा भरून सब्जा बी घेतलेला आहे. आपल्याला हे सब्जा बी भिजवून घ्यायचं. तर इथं मी एका वाटीमध्ये एक चमचा सब्जा बी, त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून आपण हे असंच झाकून बाजूला ठेवून देऊया. आपलं हे सब्जा बी भिजत आहे तोपर्यंत आपल्याला मस्त असं फ्रेश इथं खरबूज घ्यायचं आहे. तर इथं मी एक ताट घेऊन त्यामध्ये आपले हे खरबूज असं कट करून घेतलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण यामधील बी काढून घ्यायचं आहे. तर यामधील आपल्याला अर्धच खरबूज वापरायचं आहे. इथं मी 2 ग्लासाचं प्रमाण दाखवत आहे तुम्हाला. तर या खरबुजाच्या छान अशा फोडी करून घ्यायच्या. आता आपल्याला या खरबुजाच्या एकदम बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. तर अगदी बारीक जर फोडी केल्या तर पटकन अशा मिक्सरला ते बारीकसुद्धा होतात आणि आपल्याला वरतून टाकायलासुद्धा बारीकच फोडी लागणार आहेत. तर या पद्धतीने मी ह्या सर्व फोडी करून घेतलेल्या आहेत. आता इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये या खरबुजाच्या फोडी घालून घेऊया. इथं आपल्याला खरबूज मिल्कशेक करायचा आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेला आहे आणि उन्हामधून तुम्ही फिरून आलात तर हा एकदम थंडगार असा प्यायलासुद्धा खूप छान लागतो. तर इथं मी एक छोटी वाटी भरून साखर आणि 3 ते 4 वेलची सोलून घेतलेले आहेत. 2 ग्लास भरून दूध ओतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा भरून व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम घालायची आहे. तुम्ही इथं आईस्क्रीम कमी अधिक करू शकता. इथं मी 3 ते 4 आईस क्यूब घातलेले आहेत, आपले बर्फाचे खडे. आता आपण हे छान असं स्मूथ वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. इथं आपला हा ज्यूस तयार झालेला आहे. आता आपल्याला हे ग्लासमध्ये वतून घ्यायचं आहे. तर अगदी बारीक असं फाईन वाटून घेतलेलं आहे. अगदी 2 ते 3 मिनिट मी मस्त असं हे बारीक वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आईस क्यूब वापरलेला आहे, त्यामुळं हा ज्यूस एकदम लगेच थंड असा तयार होतो. यामध्ये मी 1.5 चमचा भरून सब्जा बी घालत आहे. दोन्ही ग्लासमध्ये मी 1.5-1.5 चमचा भरून घातलेला आहे सब्जा बी. तुम्हीसुद्धा या माझ्या पद्धतीने हा खरबूज मिल्कशेक एकदा नक्की करून पहा. खूप छान असा तयार होतो. उन्हातून फिरून आल्यावर मस्त असा थंड प्यायला खूपच भारी लागतो. तर इथं मी या दोन्ही ग्लासमध्ये हा आपला ज्यूस वतून घेतलेला आहे. आता आपल्याला यावरती अजून एक एक चमचा भरून व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम घालायची आहे. आईस्क्रीम जर आपण यामध्ये घातली तर अगदी मस्त असं मस्तानीसारखं याला छान असं फ्लेवर येतो आणि आपले हे खरबूज मिल्कशेक एकदम टेस्टी असा लागतो. तर इथं आपण दोन्ही ग्लासमध्ये खरबुजाचे छोटे छोटे तुकडे घालून घेतलेले आहेत या पद्धतीने.
आता यावरती आपण काजू आणि बदाम आणि पिस्ता याचे काप घालायचे आहेत. याने आणखीनच या आपल्या खरबूज मिल्कशेकला छान अशी टेस्ट येते. यावरती थोडीशी कलरफुल अशी टुटी फुटी घालूया. अगदी बघता क्षणी प्यावासा वाटणारा मस्त हा खरबूज मिल्कशेक तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये एकदा हा ज्यूस नक्की करून पहा. चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.